नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. राज्य सरकारच्या माध्यमातून ठाणे शहरात क्लस्टर योजना यशस्वीपणे राबवण्यात येत असून ठाण्याचा ब्रँड सिटी म्हणून विकास करता येईल. ठाणे परिसरात विकासाची अनेक कामं सुरू असून ठाण्याला देशातील क्रमांक 1चं शहर होण्यासाठी एमसीएचआयनं पुढाकार घ्यावा, असं आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. त्याचबरोबर राज्य सरकारकडून विकासकांना विविध सुविधा दिल्या जात असून सामान्यांचं ठाण्यातील स्वप्नांचं घर पूर्ण होण्यासाठी विकासकांनीही सहकार्य करावे, असं आवाहनही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. क्रेडाई एमसीएचआय ठाणेच्या वतीने ठाण्यातील हायलँड मैदानावर आजपासून 10 फेब्रुवारीपर्यंत सुरू झालेल्या 22व्या प्रॉपर्टी प्रदर्शनाचं उद्घाटन एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी ते बोलत होते. यावेळी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, एमएमआरडीएचे अतिरिक्त महानगर आयुक्त अश्विन मुदगल, क्रेडाई एमसीएचआयचे अध्यक्ष डॉमिनिक रोमेल, क्रेडाई एमसीएचआय ठाणेचे अध्यक्ष व राज्य सरकारचे मित्रचे अध्यक्ष अजय अशर, क्रेडाई एमसीएचआयचे ठाणे अध्यक्ष जितेंद्र मेहता, स्टेट बँकेचे उपमहाव्यवस्थापक सुरजित त्रिपाठी आदी मान्यवर उपस्थित होते. क्रेडाई एमसीएचआयच्या प्रदर्शनाचे 22वे वर्ष असून प्रदर्शनाची प्रगती होते. या प्रदर्शनाला आपणही दरवर्षी भेट देत असून माझीही प्रगती झाली. मला रॉयल्टी द्यायला हवी, पण आपण विना रॉयल्टी काम करणारे आहोत, अशी सुरुवात करीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्याच्या विकासासाठी केलेल्या कामांची माहिती दिली आहे. ठाणे हे तलावांचं शहर असून शहराला निसर्ग सौंदर्य लाभलंय. सद्यस्थितीत जागतिक तापमानवाढीचं आव्हान निर्माण झालं असून त्यासाठी पर्यावरण संवर्धन गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून विकासकांनी कामे करावे. महापालिकेबरोबर सहकार्य करून ठाणे शहराच्या प्रगतीसाठी विकासकांनी पुढाकार घ्यावा, असं आवाहन उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केलंय. गेल्या 2.5 वर्षात ठाणे महापालिका हद्दीत बोरिवली बोगदा, मेट्रो 4, मेट्रो 9 या आदींसह विविध प्रकल्पांची 70 ते 80 हजार कोटी रुपयांची कामं झाली आहेत. ठाण्यातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी विविध प्रकल्प राबवले जात असून ठाणे हे देशात विकासाचं मॉडेल होईल यासाठी प्रयत्न करीत आहोत, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी ठाणे शहरात राबवल्या जात असलेल्या विविध प्रकल्पांची माहिती दिली आहे. ठाणे शहराला 2030 पर्यंत वेगळी ओळख निर्माण होईल. सध्या शहराला 2055 पर्यंत पुरेल एवढा पाणीपुरवठा होईल, असं नियोजन केलं जात आहे. यंदा 100 दशलक्ष लिटर पाणीपुरवठा उपलब्ध झाला असून पुढील वर्षी आणखी 100 दशलक्ष लिटर पाणी मिळेल. तसेच सूर्या धरणातून पाणी उपलब्ध होणार असून शाई व काळू धरण उभारण्यासाठी हालचाली सुरू आहेत, त्यामुळे ठाण्याला पाणी टंचाई भासणार नाही असा विश्वास राव यांनी व्यक्त केला आहे. तर मुंबईपेक्षा ठाणे हे किमतीच्या दृष्टिकोनातून परवडणारं शहर असून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कारकिर्दीत झालेल्या कामांमुळे ठाण्याचा विकास दर सर्वाधिक आहे. याबद्दल मित्रचे अध्यक्ष अजय आशर यांनी आनंद व्यक्त केला आहे. तर राज्य सरकारकडून होणाऱ्या सहकार्याबद्दल क्रेडाई एमसीएचआय ठाण्याचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी राज्य सरकारनं घेतलेल्या विविध निर्णय व विकास कामांबद्दल समाधान व्यक्त केलंय. तसेच विकासाची गती कायम राखण्यासाठी रेडी रेकनर दर वाढवू नये अशी मागणीही त्यांनी केली आहे. हिमाचल प्रदेश येथून कोडीनयुक्त अंमली पदार्थांचा समावेश असलेल्या कफ सिरपच्या बाटल्यांची विक्री करण्याची साखळी असून ही साखळी महाराष्ट्रात तसेच भिवंडीमध्ये कोणत्या वितरकांच्या माध्यमातून विक्री करत होती, स्थानिक पातळीवर यामध्ये कोणाकोणाचा हात आहे याचा छडा या गुन्ह्याच्या तपासादरम्यान करण्यात येणार असल्याची माहिती ठाणे शहर पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. कोडिन फॉस्फेट नावाचे अंमली पेय असलेले द्रव्य मिसळून तयार करण्यात आलेले आणि बेकायदेशीरपणे विक्रीसाठी आणणाऱ्या गुंगीकारक औषधांच्या साठ्यासह 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून ओनेरेक्स कंपनीचे कोडिनयुक्त कफ सिरपच्या एकूण 17,640 बॉटल्स, एक स्विफ्ट डिझायर कार आणि 12 लाख रुपये किमतीचा टाटा कंपनीचा ट्रक हस्तगत करण्यात भिवंडी मालमत्ता गुन्हे शाखेला यश आलं असल्याची माहिती ठाणे पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. भिवंडी येथील ओवळी गावापाशी एक स्विफ्ट डिझायर कार बेकायदेशीरपणे कोडिनयुक्त गुंगीचं औषध विक्रीसाठी येत असल्याची खबर भिवंडी मालमत्ता कक्षेला मिळाली. त्यानुसार सापळा रचला असता गाडी चालकासह चार आरोपी चार बॉक्समध्ये 480 बॉटल्स घेऊन जात असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ घागरे यांच्या पथकास आढळून आले. या गुन्ह्याचा अधिक तपास करत असताना चेंबूर येथील कुंभारवाडा या ठिकाणी आरोपी इक्बाल शेख याने गोडाऊनमध्ये विनापरवाना बेकायदेशीर विक्रीसाठी आणलेल्या कोडिनयुक्त कप सिरपच्या 17,160 बॉटल्स आढळून आल्या असून एकूण 17,640 गुंगीकारक औषधांच्या बाटल्यांसह 12 लाख रुपये किमतींचा टाटा कंपनीचा ट्रक हस्तगत करण्यात आला असल्याची माहिती उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी दिली आहे. ठाणे जिल्ह्यातील सन 2024-25 या शैक्षणिक वर्षातील इयत्ता 10वी बोर्ड परीक्षा 21 फेब्रुवारी 2025 व 12वी बोर्ड परीक्षा 11 फेब्रुवारी 2025 रोजी सुरू होणार आहे. जिल्हा प्रशासनामार्फत कॉपीमुक्त परीक्षा पार पाडण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. तरी विद्यार्थ्यांनी या परीक्षेस सामोरे जाताना कॉपीमुक्त परीक्षा व भयमुक्त परीक्षेस सामोरे जावे, असं आवाहन राज्याचे मुख्य सचिव तथा पालक सचिव, ठाणे जिल्हा सुजाता सौनिक व दक्षता समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अशोक शिनगारे व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्यामार्फत करण्यात येत आहे. जिल्ह्यात 10वीकरिता 338 परीक्षा केंद्र असून 1,03,718, तर 12वी परीक्षांकरिता 197 परीक्षा केंद्र असून 1,21,244 विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट होत आहेत. परीक्षा कामकाज 20 परिरक्षक केंद्रामार्फत होणार आहे. शिक्षण विभागाच्या अंतर्गत भरारी पथक व आवश्यकतेप्रमाणे बैठे पथक नियुक्त करण्यात आले आहेत. तसेच तालुका व मनपा स्तरावरून स्वतंत्रपणे भरारी व बैठे पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. महसूल विभागाअंतर्गत जिल्हाधिकारी यांच्यामार्फत भरारी पथके नेमण्यात आले आहेत. या व्यतिरिक्त जिल्हा स्तरावरील खाते प्रमुख यांनी परीक्षा केंद्रांना भेटी देण्यासंदर्भात नियोजन करण्यात आलं आहे. परीक्षेदरम्यान कॉपी अथवा इतर गैरप्रकार निदर्शनास आल्यास अशा विद्यार्थ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. तरी विद्यार्थी व पालकांनी दक्षता घ्यावी. तसेच परीक्षा केंद्रावर गैरप्रकार निदर्शनास आल्यास परीक्षा केंद्र कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल, अशा सूचना प्रशासनामार्फत देण्यात आल्या आहेत. तसेच परीक्षा केंद्रावर केंद्र संचालक व पर्यवेक्षक म्हणून काम करणाऱ्या शिक्षकांचे डिजिटल माध्यमातून फेशियल उपस्थित घेण्यात येणार आहेत.
आणि जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामार्फत ह्या घेण्यात येणाऱ्या परीक्षांमध्ये सहभागी होणार आहे. तर या सर्व ज्या परीक्षा आहेत त्या अगदी निकोप आणि पारदर्शक वातावरणामध्ये कंडक्ट करण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालेलं आहे आणि त्यासाठी मी विद्यार्थी आणि पालकांना आवाहन करू इच्छितो की या सर्व परीक्षा निकोप आणि पारदर्शक पद्धतीने राबवण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. यासाठी विविध डिजिटल पद्धतीचा पण वापर करण्यात येणार आहे, जेणेकरून कॉपी ही कुठल्याही पद्धतीने अलाव करण्यात येणार नाही आणि जर अशा प्रकारचे कुठे गैरप्रकार निदर्शनास आल्यास त्याच्यामध्ये तात्काळ कारवाई करण्याचे देखील शासनामार्फत निर्देश देण्यात आलेले आहे. यामध्ये ड्रोनचा वापर असेल, पोलीस प्रशासनामार्फत हँडहेल्ड कॅमेरांचा वापर असेल, फेस रिकग्निशन सिस्टीमचा वापर असेल, अशा सर्व तंत्रज्ञानाचा वापर करून आपण ह्या सर्व एक्झाम जे आहेत ते अगदी निकोप आणि पारदर्शक पद्धतीने राबवण्याचं ठाणे जिल्ह्यामध्ये नियोजन अगदी चोख पद्धतीचं करण्यात आलेलं आहे. तरी मी सर्व विद्यार्थी आणि पालकांना या परीक्षांसाठी सहकार्याची मी आवाहन करतो आणि त्यांना भरभरून शुभेच्छा देतो आणि अगदी चांगल्या फ्लाइंग कलर्सनी तुम्ही या सर्व एक्झाम्समध्ये परफॉर्म कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्ववादी विचार पुढे नेणारे, धर्मवीर आनंद दिघे यांचा वारसा जपणारे, महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व उपमुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक ठाणे शहर प्रमुख विधानसभा क्षेत्र हेमंत पवार व समस्त शिवसैनिक.
महाराष्ट्राचे नेतृत्व आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, जवळजवळ 1995 पासून त्यांच्यानी माझी ओळख आहे. 97 साली ते पहिल्यांदा नगरसेवक झाले आणि त्यानंतर त्यांचा प्रवास, त्यांचा आलेख उत्तरोत्तर वाढतच गेला. कधी त्यांनी मागे वळून बघितलं नाही. जनतेची सेवा करणारा, कार्यकर्त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहणारा, त्यातच आकस्मिक धर्मवीर आनंद साहेब यांचं दुःखद निधन झालं 2001 साली. त्यानंतर शिवसेना ही पोरकी होत चालली होती. त्याच वेळेस नेमका शिंदे साहेबांचा उदय झाला. 2004 साली ते ह्या ठाण्याचे आमदार झाले, त्यानंतर जिल्हाप्रमुख झाले, त्यानंतर विरोधी पक्षनेतेपद झाले, नंतर मग त्यांनी मुख्यमंत्री, आता परत उपमुख्यमंत्री. आता चढता आलेख माननीय शिंदे साहेबांनी बघितला आहे. माझे आणि त्यांचे अत्यंत जवळचे व जिव्हाळ्याचे संबंध आहेत.
आणि त्यानंतर त्यांनी आपल्या धर्मवीर आनंद साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचे उपक्रम पण चालू ठेवले व दिघे साहेबांच्या ऑफिसमध्ये येणाऱ्या गोरगरीब जनतेची सेवाही करायला त्यांनी सेवाही करायला लागले. गेले 24 तास ते अहोरात्र जनतेची सेवा करण्यात मग्न असतात. दिघे साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी काम करतायत आणि आमचंही त्यांच्यामध्ये त्या प्रवासामध्ये, त्या सर्व आतापर्यंतच्या प्रवासामध्ये खारीचा वाटा आहे. कधीही कुठची गोष्ट आम्ही सांगितली ते टाळत नाही. ते चांगले वाईट प्रसंगामध्ये आम्ही नेहमी त्यांच्यासोबत आहोत, राहू. त्यांच्या येणाऱ्या वाढदिवसाला, त्यांना 60व्या वाढदिवसाला त्यांना माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, माझ्या विभागातर्फे, सर्व समस्त शिवसैनिकांतर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
सर्वसामान्यांसाठी झटणारे, कार्यकर्त्याला जपणारे, सर्वांचे लाडके राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक विभाग प्रमुख कमलेश चव्हाण व समस्त शिवसैनिक.
गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे शिष्य आणि आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री आमदार एकनाथजी शिंदे साहेब यांचा 9 फेब्रुवारीला 60 वर्ष पूर्ण होऊन 61व्या वर्षी पदार्पण करत आहेत. त्यांना माझ्यातर्फे शिंदे साहेबांविषयी बोलण्यासारखं भरपूर काही आहे, परंतु मी एकच गोष्ट या ठिकाणी सांगेन की ज्यावेळेस धर्मवीर गुरुवर्य आनंद दिघे साहेबांना टाळा लागला होता, त्यावेळेस आम्ही अनेक कार्यकर्ते आमरण उपोषणासाठी बसलो होतो. त्यापैकी आपले शिंदेसाहेब हेही त्या ठिकाणी होते. त्यावेळेस माझी परिस्थिती अत्यंत गंभीर झाली होती. मला शिंदेसाहेबांचा जो त्यावेळेस मला सहकार्य आणि साथ लाभली, ते साथ आत्तापर्यंत तशीच कायम आहे. मी शिंदेसाहेबांना या ठिकाणी त्या वाढदिवसानिमित्त खूप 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 शुभेच्छा.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.